नमस्कार मित्रांनो, शिंदे ॲग्रो फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. बघा, हे सर अ, नाशिकवरून आलेत. तर अ, सरांनी ब्लॅक अस्ट्रॉलची पिल्लं आणि अ, ब्रह्माची पण पिल्लं घेतले सरांनी. तर अ, सर, तुम्हाला आमचे पक्ष्यांची क्वालिटी कशी वाटली?
पक्ष्यांची क्वालिटी उत्तम आहे.
हां.
त्याच्यामुळं यूट्यूबवरती भरपूर व्हिडिओ बघितले तुमचे, त्याच्यामुळे इथपर्यंत आलो.
हं. आणि अ, सर आले होते इथं, सरांना ब्रह्माचे पण पिल्लं आवडले. सरांनी अ, ब्रह्माची पिल्लं घेतलेत. तर सर, तुम्हाला कसं वाटतंय ब्रह्माची पिल्लं घेऊन, म्हणजे अ, बघून आणि घे आता घेऊन जात आहे?
ही नवीनच पहिल्यांदा ही जात बघू राहिली ब्रह्माची. आवडली मला, त्याच्यामुळे घेतली. अजून घ्यायची होती पण तुमच्याकडे अवेलेबल सध्या नसल्यामुळे नंतर आपण ऑर्डर देऊ त्याची.
हां हां. आणि ब्लॅक अस्ट्रॉलची पिल्लं कशी वाटली सर तुम्हाला?
उत्तम क्वालिटीचे वाटले ब्लॅक ब्लॅक ॲस्ट्रॉलॉर्प.
हं, हं. तर बघू शकता पक्षी आपण. तर अ, सर अ, खूप लांबून आलेत, चार तासाचा प्रवास करून. तर अ, सरांना प पक्षी भेटले त्याचा. तर धन्यवाद सर.
Thank you.